विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बार्टी यांचं पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आले रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बार्टी पुणे यांचं हे अपडेट आहे. तर पोलीस व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस तात्पुरती गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर पोलीस व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याकरता तीन हजार प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांची निवड करण्याकरता दिनांक तीस जुलै दोन हजार चो चोवीस रोजी सामायिक चाळणी परीक्षा सी ई टी घेण्यात आलेली होत्या. त्यानुसार विद्यार्थ्यांचा प्राप्त स्कोअर आरक्षणनुसार तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर निवड यादी तात्पुरत्या स्वरूपातील म्हणजे प्रोव्हिजनल असून मूळ कागदपत्र पडताळणीनंतर झाल्यानंतर विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी बार्टीद्वारे घेण्यात आलेली जी परीक्षा आहे मि मिलिटरी व पोलीस भरतीसाठीची जी पूर्व प्रशिक्षण साठी सी ई टी एक्झाम घेण्यात आलेली तीस जुलै दोन हजार चोवीसला, तर त्याच्यामध्ये मिळवलेले जे मार्क्स आहेत तर ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव आणि स्कोअर अशा प्रकारचं हे जे पी डी एफ आहे तर ते उपलब्ध झालेले आहे. ऑफिशियल वेबसाईट किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर तुम्ही ते चेकआउट करून घेऊ शकता. बार्टी पुणे यांचं हे आलेलं अपडेट आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्र पण मंडळीला पाहण्यासाठी त्यांना लिंक पण शेअर करू शकता. धन्यवाद.